आहे मांडळ तिथला मी रहिवासी आणि सध्या वास्तव्याला पनवेलला असतो नोकरीनिमित्त रायगड जिल्ह्यात आणि परदेशात होतो परदेशात परदेशात म्हणजे एन आर आय होतो एन आर आय परदेशी भारतीय आणि एन आर आय म्हणूनच कविता आहे आणि दिल्लीपासून याला सगळ्यांना यो ती योग्य आहे म्हणून इथं जुनी कविता सादर ओळखीतला एक एन आर आय ओळखीतला एक एन आर आय मायदेशी येणार हाय येणार आहे असं ऐकण्यात होतं ओळखीतला एक येणार आहे मायदेशी येणार हाय येणार आहे असं ऐकण्यात होतं एकदाचा आला मलाही म्हणाला देशात भांडवल गुंतवा असं वाटतं एकदाचा आला मलाही म्हणाला देशात भांडवल गुंतव असं वाटतंय सापड्याकडे सरकणाऱ्या प्राण्याकडे बघावं तसं मी त्याकडे बघितलं सापड्याकडे सरकणाऱ्या प्राण्याकडे बघावं तसं मी त्याकडे बघितलं आणि गोखलेंनी गांधींना दिला तसा सल्ला मी त्याला दिला म्हटलं पहिल्याने बघ म्हटलं पहिल्याने बघ म्हणाला मला त्यांच्या इतका वेळ नाही म्हणाला मला त्यांच्या इतका वेळ नाही त्याहून दुसरं काही सुचव मग मग मीच जतन केलेली काळजाचा ठाव घेणारी देशाची काही स्पंदने त्याला पानापानातून दाखवत गेलो मग मीच जतन केलेली काळजाचा ठाव घेणारी देशाची काही स्पंदने त्याला पानापानातून दाखवत गेलो ही चौऱ्याऐंशीच्या दंगलीतील धुराच्या प्रचंड ढगाखालची दिल्ली ही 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 दंगलीच्या दुराच्या प्रचंड ढगाखालची दिल्ली आणि त्या दशकभराचा हा पंजाबचा अल्बम ही दुरा ही दिल्लीच्या प्रचंड ढगाखालची दिल्ली आणि त्या दशकभरातला हा पंजाबचा अल्बम या फोटोत नामांतराने होर पडलेला मराठवाडा आहे या फोटोत नामांतराने होर पडलेला मराठवाडा आहे आणि यात पोरासहित कापरासारखा जळालेला ग्राहम स्टेन आणि यात पोरासेत कापरासारखा जळालेला ग्रहाम स्टेन आग विझवणारं पाणी कावेरीच्या पात्रात ब कसं पेटतंय आग विझवणारं पाणी कावेरीच्या पात्रात ब कसं पेटतंय आणि एक गाव एक पानोठा म्हटलं की पाणी गावोगावी बाटतंय एक गाव एक पानोठा म्हटलं की पाणी गावोगावी बाटतंय या मुंबईतल्या कापड गिरण्या कधी काळी युनियनने पेटवल्या या मुंबईतल्या कापड गिरण्या कधी काळी युनियनने पेटवल्या का कशा खुणा स्टॉक का कशा कुणास्टोक पण आज त्या खऱ्या अर्थाने पेटतायत आज त्या खऱ्या अर्थाने पेटतायत आणि ही चा कारसेवकांना हो घेऊन आलेली गोदराची रेल्वे आणि ही कारसेवकांना हो घेऊन आलेली गोदराची रेल्वे आणि त्यानंतरचा गोंधळ हे सर्व बघून हे सर्व बघून भांडवल गुंतवायचं दूरच पण वडिलोपार्जित प्रॉपर्टी तू इथं ठेवायचं नाहीस हे सर्व बघून भांडवल गुंतवायचं दूरच पण वडिलोपार्जित ही तू इथं ठेवायचं नाहीस इथला शेतकरी पिकावरचं औषध थोडं शिल्लक ठेवतो थो। इथला शेतकरी पिकावरचं औषध थोडं शिल्लक ठेवतो थो आणि ते पिऊन तो मेला की तिथून राजकारण सुरू होतं त्याच्या शेताच्या पंपाची डिमांड नोट वर्षानुवर्ष टेबलावर फडपडत असते त्याच्या शेताच्या पंपाची डिमांड नोट वर्षानुवर्ष टेबलावर फडपडत असते जशी गावगावची हुंडाबळी वेदनेने तडफडत असते जशी गावगावची हुंडाबळी वेदनेने तडफडत असते नुसताच उद्योगपती म्हणून आलास तर धनदांडगा म्हणून ओळखला जाशील नुसताच उद्योगपती म्हणून आलास तर धंदाणगा म्हणून ओळखला जाशील त्याबरोबर एखादं मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज काढ त्याबरोबर एखादं मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज काढ कॉलेज कसंही असू दे कुठेही असू दे अगदी पेपरावर असलं तरी चालेल कॉलेज कसंही असू दे कुठेही असू दे अगदी पेपरावर असलं तरी चालेल पण वरपर्यंत संबंध असू दे मग तू शिक्षण महर्षीसुद्धा ठरशील पण वरपर्यंत संबंध असू दे मग तू शिक्षण महर्षीसुद्धा ठरशील येणार आहे भांबावला येणाराय भांबावला कर्मभूमीला निघून गेला येणाराय भांबावला कर्मभूमीला निघून गेला राज्या राज्यातला मुख्यमंत्री त्याच्या भांडवलाची वाट पाहतोय राज्या राज्यातला मुख्यमंत्री त्याच्या भांडवलाची वाट पाहतोय धन्यवाद येणार आहे गुणवंत